नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Nitin Shelke sir, Dronacharya spardha pariksha margdarshan kendra या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमधून आपण TET परीक्षेची संपूर्ण माहिती अभ्यासणार आहोत. जे विद्यार्थी प्रथमच TET परीक्षा देत आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे. या व्हिडिओमधून आपण TET परीक्षेची पात्रता काय असते, म्हणजे पेपर 1साठी काय पात्रता असते, पेपर 2साठी काय पात्रता असते याचा अभ्यास करणार आहोत. त्याचप्रमाणे TETला पेपर 1ला कोणते विषय किती मार्काला आहेत, पेपर 2साठी कोणते विषय किती मार्काला आहेत, पेपर 2मध्ये सामाजिक शास्त्रात कोणते विषय किती मार्काला असतील, गणित विज्ञानमध्ये कोणते विषय किती मार्काला असतील याचा अभ्यास करणार आहोत. त्याचप्रमाणे पासिंगचा क्रायटेरिया काय आहे, किती मार्काला पास होईल, तसेच आपण याचा अभ्यासक्रम देखील अभ्यासणार आहोत. प्रत्येक विषयाला कोणत्या टॉपिकवर किती मार्क्स आहेत याचा अभ्यास करणार आहोत. म्हणजे हा व्हिडिओ तुम्हाला अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. चला व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी ज्या विद्यार्थ्यांना TET CTET batches join करायचे आहेत त्यांच्यासाठी क्लासेसमध्ये ऑनलाईन व ऑफलाईन दोन्ही पद्धतीने बॅचेस सुरू आहेत. याची वेळ 12 ते 3 अशी आहे. ऑफलाईन बॅचेसची फी 5000 रुपये आहे आणि ऑनलाईनमध्ये रेकॉर्डेड प्लस लाईव्ह बॅच हे 3000 रुपये फी आहे. यामध्ये आपण पूर्ण तुमचा सिलेबस लाईव्ह पद्धतीने कव्हर करणार आहोत. ज्या विद्यार्थ्यांना बॅचेस जॉईन करायचे असतील त्यांनी या नंबरवरती संपर्क करावा. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. TET म्हणजेच टीचर एलिजिबिलिटी टेस्ट याची पात्रता आपण अभ्यासणार आहोत. यामध्ये दोन पेपर असतात. पेपर 1 हा असतो पहिली ते पाचवीसाठी, म्हणजे आपल्याला जर पहिली ते पाचवीचा शिक्षक बनायचा असेल तर आपल्याला TET paper 1 qualify असणं गरजेचं आहे. आणि जर सहावी ते आठवीचा शिक्षक बनायचा असेल तर पेपर 2 क्वालिफाय असणं गरजेचं आहे. मग पेपर 1साठी काय पात्रता लागेल, कोण देऊ शकतं पेपर 1? तर पेपर 1 12वी पाहिजे आपलं, प्लस D.Ed DTEd जो आता शब्द वापरला आहे तो, तर 12वी प्लस D.Ed अशी पात्रता पेपर 1साठी असते. 12वी झालेलं पाहिजे आणि D.Ed complete पाहिजे अशी पात्रता. पेपर 2ची पात्रता पाहूया. यामध्ये पदवी पाहिजे म्हणजेच ग्रॅज्युएशन पाहिजे. मग BA, BCom, BSc कोणतंही चालेल आणि D.Ed झालेलं असायला पाहिजे, ही एक पात्रता. किंवा असं पण चालेल, कसं किंवा काय, तर ग्रॅज्युएशन पाहिजे म्हणजे BA, BCom, BSc plus B.Ed पाहिजे.
म्हणजे ग्रॅज्युएशन प्लस D.Ed किंवा ग्रॅज्युएशन प्लस B.Ed असे कॅन्डिडेट पेपर 2ला फॉर्म भरू शकतात, पेपर 2 देऊ शकतात. ठीक आहे, आलं लक्षामध्ये? पेपर 1 12वी D.Ed, paper 2 graduation plus D.Ed किंवा B.Ed असे विद्यार्थी हा पेपर देऊ शकतात. आता आपण अभ्यासूया याची गुण विभागणी कशी असते. पेपर 1 पेपर 2 कोण देऊ शकतं आपण अभ्यासलेला आहे. आता आपल्याला माहिती आहे की पेपर 1 आणि पेपर 2 दोन्ही 150 मार्कांचे पेपर असतात, 150 मार्कांचे. आणि यामध्ये कोणत्या विषयाला किती मार्क्स ते आता आपण अभ्यासूया. पहिल्या पेपरसाठी मराठीला 30 मार्क आहे आणि इंग्रजीला 30 मार्क आहे, म्हणजे दोन्ही भाषांना 30-30 मार्क विचारले जाते. त्यानंतर मानसशास्त्र, बालमानसशास्त्र आपण म्हणतो, यावरती 30 मार्क, मराठी 30, इंग्रजी 30 आणि बालमानसशास्त्र 30. तसेच गणित यासाठी 30 मार्क येतील आणि परिसर अभ्यास याच्यासाठी 30 मार्क्स येतील. ओके, म्हणजे असे एकूण 150 मार्काचा हा पेपर राहील. पेपर 1 150 मार्क आणि त्यामध्ये 5 विषय, मराठी, इंग्रजी, बालमानसशास्त्र, गणित आणि परिसर अभ्यास, प्रत्येकाला 30 मार्क, अशा पद्धतीचा पेपर 1 राहील. नंतर पेपर 2 जो आहे तो 6वी ते 8वी असतो याच्यासाठी. आणि पेपर 2मध्ये परत 2 पार्ट असतात. एक असतो सामाजिक शास्त्र, सामाजिक शास्त्र नावाचा पार्ट, त्याचा ग्रॅज्युएशनला सामाजिक शास्त्र स्पेशल आहे, म्हणजे आपण काय म्हणूया इतिहास, भूगोल, राज्य, अर्थ, तर त्याला कोणता पेपर देता येतो? पेपर 2 मधला सामाजिक शास्त्र. आणि ज्याचा ग्रॅज्युएशनला सायन्स आहे, म्हणजे काय म्हणूया सायन्स कुठलं तरी फिजिक्स, मॅथ कोणताही विषय असेल तर त्याला पेपर 2मध्ये कोणता निवडावा लागतो? मॅथ आणि सायन्स असा पेपर निवडावा लागतो. यामध्ये 90 प्रश्न कॉमन असतात पेपर 2मध्ये आणि 60 प्रश्नाचा डिफरन्स असतो. कसा ते बघूया. पेपर 2 6वी ते 8वी सामाजिक शास्त्र याचं डिवायडेशन असं आहे, मराठी 30 मार्क, इंग्रजी 30 मार्क, बालमानसशास्त्र 30 मार्क. ओके, 90 मार्क झाले. आणि सामाजिक शास्त्राचे 60 मार्क, इंग्रजी, मराठी, बालमानसशास्त्र 30 30 30 असेच झाले आणि सामाजिक शास्त्रासाठी 60 मार्क. सामाजिक शास्त्रामध्ये इतिहास, भूगोल, राज्य, अर्थ, चालू घडामोडी, विज्ञान असे सगळे प्रश्न याच्यावरती 60 मार्काला विचारले जातील आणि असा हा 150 मार्कांचा पेपर, पेपर 2 सामाजिक शास्त्र. आता पुढचा पेपर पाहूया.
आता पेपर 2, परंतु कोणता? गणित विज्ञान. गणित विज्ञान. आता गणित विज्ञानसाठी काय काय मार्कांचं डिवायडेशन असतं पहा. सेम पहिल्यासारखं मराठी 30 मार्क, इंग्रजी 30 मार्क आणि बालमानसशास्त्र 30 मार्क. हे 90 प्रश्न सामाजिक शास्त्र याप्रमाणेच आहेत. आणि 60 प्रश्नापैकी 30 प्रश्न गणित आणि 30 प्रश्न विज्ञान यावरती विचारले जातात. असे याचे एकूण 150 मार्क असतात. ओके, पेपर 2 गणित विज्ञानवरती मराठी, इंग्रजी, बालमानसशास्त्र 30 30 30, गणित 30 आणि विज्ञान 30 असे तुम्हाला 150 मार्काचा पेपरला वेटेज राहील, प्रश्न विचारले जातील. आता 150 मार्काचा पेपर आहे, मग पासिंग कसं होणार, किती मार्काला पास? आपण म्हणतो मी TET उत्तीर्ण झालो, तर मग किती मार्क पडले आपल्याला? तर ओपनसाठी 60% मार्क्स मिळायला पाहिजे, 150 पैकी 60% म्हणजेच किती मार्क्स? 90 मार्क्स. म्हणजे ओपन कॅटेगरीचे जे विद्यार्थी आहेत त्यांना 150 मार्कांपैकी 90 मार्क्स मिळाले पाहिजे, म्हणजेच पर्सेंटेजच्या भाषेत 60% मार्क्स मिळाले पाहिजे, तर त्याला क्वालिफाय म्हणतात, TET qualify असं म्हणतात. आणि जे कॅटेगरी आहेत, अदर कॅटेगरी, सर्व कास्ट यांना 55% पासिंग क्रायटेरिया आहे, म्हणजेच 82.5 मार्क्स पडायला पाहिजे. इथं मी 82 लिहिलं, ॲक्च्युअल 82.5 असं मार्क्स आहेत, मग 82, 83, 83 धरून चला, तर 55% मार्क्स पडायला पाहिजे, म्हणजे आपण TET qualify होतो. तर असं पासिंगचा क्रायटेरिया आहे, एकदम सोपं आहे. आपल्याला काय करायचं आहे, फक्त 60% किंवा 55% मार्क्स मिळवायचेत, म्हणजे 150 पैकी 90 किंवा 82.5 असे मार्क्स मिळवायचेत. आत्ताच्या परीक्षेत असं झालेलं आहे पहा, जर एखाद्या ऑदर कॅटेगरीच्या कॅन्डिडेटला ओपन कॅटेगरीची जागा जर घ्यायची असेल, त्याच्यावर जर त्याची नेमणूक व्हायची असेल, तर त्याने ओपन कॅटेगरी इतके TETला मार्क्स पाडलेले असावेत, असं नियम आलेला आहे. म्हणजे सपोज आपण म्हणूया की तुम्हाला तुमच्या जिल्ह्यामध्ये जॉब मिळवायचा आहे आणि जिल्ह्यामध्ये तुमच्या कॅटेगरीची जागा नाही, पण तुम्हाला मार्क्स अभियोग्यतेला चांगले आहेत, मग तुम्हाला ओपनची जागा घेता येते, बरोबर. पण ओपनची जागा घेण्यासाठी TETला देखील ओपन कॅटेगरीचा पासिंगचा क्रायटेरिया आपण फॉलो केलेला पाहिजे. म्हणजे 90% मार्क्स तुम्ही मिळवलेले असतील तर तुम्ही ओपनची जागा घेऊ शकता. म्हणून TETचा अभ्यास करताना एकदम व्यवस्थित अभ्यास करायचा आहे, ज्याच्यामुळे जास्तीत जास्त मार्क्स आपल्याला मिळतील. पाठ्यक्रम म्हणजेच अभ्यासक्रम पाहणार आहोत आता आपण याचा. तर 1 ते 5 हा जो पहिला पेपर आहे, पेपर 1 पहिली ते पाचवीसाठी प्राथमिक स्तरावरचा पेपर म्हटला जातो. तर यामध्ये काय सिलेबस असतो तो आता आपण अभ्यासूया. तर भाषा 1 व भाषा 2 याच्यासाठी कॉमन कशी निवडायची असते, भाषा कशी निवडायची, भाषा 1 आणि 2 कोणते घेता येतात, तर यासाठी बघूया. एक छोटा चार्ट मी तुम्हाला दिलेला आहे भाषा 1 आणि भाषा 2चा. तर भाषा 1मध्ये तुम्ही मराठी घेऊ शकता, भाषा 1, भाषा 2ला इंग्रजी घेऊ शकता, किंवा भाषा 1ला इंग्रजी घेऊ शकता, 2ला मराठी घेऊ शकता. तसेच उर्दू जर 1 नंबरला घेतली तर दुसऱ्याला मराठी किंवा इंग्रजी अशी घेऊ शकता. आणि यापैकी इतर स्थानिक भाषा पण तुम्ही 1 नंबरला घेऊ शकता आणि दुसरी इंग्रजी किंवा मराठी घेऊ शकता. तर आपण सगळेजण काय करणार, जनरली मराठीला प्रथम भाषा आणि दुसरी भाषा इंग्लिश, किंवा प्रथम भाषा इंग्लिश दुसरी भाषा मराठी असं. तर आपण जनरली मराठी प्रथम भाषा, दुसरी भाषा इंग्रजी असं आपण निवडू शकतो. आता भाषांच्या बाबत झालं. आता बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र याच्यावरती काय सिलेबस असतो याचा आपण थोडा अभ्यास करूया. तर यामध्ये बघा, या विषयाच्या अनुषंगाने बालमानसशास्त्राचा अभ्यास कसा, या विषयाच्या अनुषंगाने विचारण्यात येणारे प्रश्न हे शैक्षणिक मानसशास्त्र या संदर्भात 6 ते 11, शैक्षणिक मानसशास्त्र या संदर्भात 6 ते 11 वर्ष वयोगटाच्या विद्यार्थ्याच्या अध्ययन अध्यापन प्रक्रियेसंबंधी असतील. अध्ययन अध्यापन, शिकवणे शिकणे या प्रक्रियेच्या संदर्भात प्रश्न विचारले जातात बालमानसशास्त्रामध्ये. ठीक आहे, हे बरेचसे प्रश्न ॲप्लिकेबल असतात, चालू समस्यावरती आधारित असतात, प्रक्रियेसंबंधी असतील. याचबरोबर विशेष गरजा असणारी बालके, ज्यांना विशेष गरजा, यांना विशेष लक्ष द्यावं लागतं, त्यांची गुणवैशिष्ट्ये, शालेय आंतरक्रिया, उत्तम शिक्षकाची गुणवैशिष्ट्ये यांच्यावर आधारित प्रश्नांचाही समावेश असेल. तसेच विविध विषयाच्या अध्यापन पद्धती, आपण शिकवण्याच्या D.Ed. B.Ed.ला ज्या अध्यापन पद्धती अभ्यासल्या होत्या त्याच्यावरती प्रश्न, मूल्यमापन पद्धती यावर आधारित प्रश्नांचा समावेश या बालमानसशास्त्रामध्ये असतो. ठीक आहे, आणखी काय असतं या विषयासाठी अध्यापन शिक्षण पदविका अभ्यासक्रमावर आधारित सध्या राज्यात सुरू असलेल्या विविध पाठ्यक्रम लागू राहतील. म्हणजे आता आपल्याला D.Ed. किंवा B.Ed.चा जो सिलेबस असतो तो सुद्धा या ठिकाणी विचारात घेतला जातो, असा आपल्याला अभ्यास करायचा आहे. पुढचा चौथा पॉईंट आहे, आपले दोन भाषा झाल्या, बालमानसशास्त्र. गणितावर कसे प्रश्न असतील? गणित विषयाशी संबंधित प्रश्न हे गणितातील मूलभूत संबोध, एकदम बेसिक संकल्पना थोडक्यात, मूलभूत संबोध, तार्किकता, समस्या निराकरण व गणित विषयाचे अध्यापनशास्त्रीय ज्ञान या मुद्द्यावर आधारित गणित यावरती प्रश्न विचारले जाणार आहेत. ओके, गणित विषयाची व्याप्ती इयत्ता पहिली ते इयत्ता पाचवीच्या प्रचलित अभ्यासक्रमावरील असेल, 1 ते 5, कारण तुम्ही 1 ते 5चा इथे शिक्षक होणार आहात, तर असा याचा सिलेबस राहील. त्यानंतर 5 नंबरला आहे परिसर अभ्यास. तर याच्यामध्ये काय, परिसर अभ्यास ह्या शब्दाच्या अंडर काय येतं पहा, या विषयाशी संबंधित प्रश्न हे इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, सामान्य विज्ञान, पर्यावरण या विषयातील मूलभूत संबोध या विषयाचे अध्यापनशास्त्रीय ज्ञान या मुद्द्यावर आधारित राहतील परिसर अभ्यासामध्ये. आता इथं आपल्याला सांगितलंय परिसर अभ्यासची व्याप्ती पहिली ते पाचवीच्या प्रचलित अभ्यासक्रमानुसार असेल, मात्र पुनर्रचित प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रम 2012मध्ये इयत्ता पहिली व इयत्ता दुसरीला स्वतंत्रपणे परिसर अभ्यास हा विषय नाही. परिसर अभ्यास हा विषय प्रथम भाषा व गणित या विषयामध्ये एकात्मिक पद्धतीने समाविष्ट केलेला आहे. तिसरी ते पाचवीचा प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रम 2004मधील इतिहास, नागरिकशास्त्र, भूगोल, सामान्य ज्ञान या विषयाचा पाठ्यक्रम लागू राहील. म्हणजे पहिली दुसरीला जरी सेपरेट विषय नसले तर तिसरी ते पाचवीमध्ये ते सेपरेट विषय आहेत, त्याचा आपल्याला इथं अभ्यास करायचा आहे. वरील सर्व विषयाच्या इयत्ता पहिली ते पाचवीच्या अभ्यासक्रमातील घटकावर माध्यमिक शालेय परीक्षेच्या काठिण्य पातळीचे प्रश्न असतील. माध्यमिक शालांत परीक्षेच्या काठिण्य पातळीचे प्रश्न यामध्ये विचारले जाणार आहेत. म्हणजे काठिण्य पातळी आपल्याला लक्षात आली माध्यमिकची असेल. मग याला रेफरन्स म्हणून काय पुस्तकं शासनाने सांगितलेत, प्रचलित प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रम व पाठ्यक्रम, प्राथमिक शिक्षणचे जे पुस्तक आहेत शाळेचे ते, त्याचप्रमाणे प्रचलित अध्यापक शिक्षण पदविका अभ्यासक्रम म्हणजे आपले D.Ed. B.Ed.चे जे पाठ्यक्रम आहेत तो, संबंधित विषयाच्या राज्य शासनाच्या विहित केलेली प्रचलित इयत्ता पहिली ते दहावीची पुस्तके, पाठ्यपुस्तके ही एक पेपरसाठी अभ्यासायला पाहिजे. आता पेपर 2साठी काय आहे याचा अभ्यास करूया. पेपर 2मध्ये देखील भाषा 1 व भाषा 2, ओके, पाठ्यक्रम कशी व्याप्ती राहील बघा. भाषा 1 भाषा 2 कशा निवडायच्या, जशा पेपर 1 निवडला तसा. मराठी पहिली घेतली तर इंग्रजी, हे आपल्या जास्त फायद्याचं आहे. मराठी 1 नंबरला घ्या, इंग्रजी 2 नंबरला घ्या, बाकी मग चॉईस तुम्हाला आहे. प्रथम भाषा यापैकी कोणतीही घेऊ शकता आणि द्वितीय भाषा ही घेऊ शकता, बरोबर. तर बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र यावरती आत्ताच आपण अभ्यासलं त्याच पद्धतीने आहे, फक्त या विषयाच्या अनुषंगाने विचारण्यात येणारे प्रश्न हे शैक्षणिक मानसशास्त्र या संदर्भात वयोगट थोडासा चेंज झाला आहे. 11 ते 14 वर्ष वयोगटाच्या विद्यार्थ्यांच्या अध्यापन म्हणजे 11 ते 14 वयोगटातील विद्यार्थ्यांना कसं अध्ययन केलं पाहिजे, कसं अध्यापन केलं पाहिजे या प्रक्रियेशी संबंधित असतील. याचबरोबर विशेष गरजा असणारी बालके, त्यांची गुणवैशिष्ट्ये, शालेय आंतरक्रिया, उत्तम शिक्षकाचे गुणवैशिष्ट्ये याच्यावर आधारित प्रश्नांचाही समावेश राहील. तसेच विविध विषयांच्या अध्यापन पद्धती, मूल्यमापन पद्धती यावर आधारित प्रश्नांचा समावेश बालमानसशास्त्रामध्ये असतो. या विषयासाठी प्रचलित अध्यापक शिक्षण पदविका अभ्यासक्रम 11 ते 14 वयोगटातील संबंधित प्रचलित B.Ed अभ्यासक्रमातील भाग अभ्यासक्रमावर आधारित विहित केलेला सध्या राज्यात सुरू असलेला पाठ्यक्रम याच्यात लक्षात घेतला जाईल. म्हणजे तुम्हाला D.Ed B.Ed जो भाग असतो तो याच्याशी त्याच्यावरती आधारित यावरती प्रश्न असतील आणि हे प्रश्न ॲप्लिकेबल असतात जास्त. गणित विज्ञान, गणित विज्ञानमध्ये आपल्याला आता लक्षात घेतलं पेपर 2 कडे चाललोय आपण. गणित विज्ञानमध्ये पहिले 30 मार्क 3 विषय झाले, मराठी, इंग्रजी आणि बालमानसशास्त्र. आता गणित विज्ञानमध्ये आपल्याला 30-30 प्रश्न राहतील. बघा, गणित व विज्ञान विषय गटासाठी एकूण 60 प्रश्न असून गुण असून त्यापैकी 30 गुण गणितासाठी व 30 गुण विज्ञानासाठी राहतील. या विषय स्तरातील प्रश्न हे विज्ञान व गणितातील मूलभूत संबोध, बेसिक कन्सेप्ट. आपण बऱ्याच वेळा आपल्यापैकी कोणी MSc असतं त्याला वाटतं आपलं MScचं इथं विचारलं जाईल, तर तसं होत नाही. बेसिक कन्सेप्ट इथं विचारले जातात. मूलभूत संबोध, समस्या, निराकरण क्षमता, गणित व विज्ञानाचे अध्यापन शास्त्रीय ज्ञान, अध्यापन शास्त्रीय ज्ञान यावरती आधारित प्रश्न असतील. आता याला कुठला अभ्यास करायला पाहिजे? प्रचलित प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रम संबंधित इयत्ता 6वी ते 8वी, 6वी ते 8वीच्या पाठ्यक्रम याला लागू राहतो. पुढचा गट आहे सामाजिक शास्त्रे विषय गट. यात आपल्याला माहिती आहे सामाजिक शास्त्रावरती 60 गुणांचे प्रश्न असतात. इतिहास, भूगोल, नागरिकशास्त्र म्हणजेच आपण राज्यशास्त्र म्हणतो, अर्थशास्त्र यावर आधारित याचे 60 प्रश्न राहतील. प्रचलित प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रम 6वी ते 8वीचा बेस असेल याला. काठिण्य पातळी 6वी ते 8वीच्या अभ्यासक्रमातील घटकावर उच्च माध्यमिक शालांत परीक्षेच्या काठिण्य पातळीचे प्रश्न राहतील. म्हणजे 6वी ते 8वीला जरा हार्ड स्वरूपाचे प्रश्न राहतील.
संदर्भ काय घ्यायचा याला अभ्यासक्रमाला? प्रचलित प्राथमिक शिक्षण अभ्यासक्रम 6वी ते 8वीचा हा पूर्ण तुम्हाला करायचा आहे. त्याचप्रमाणे प्रचलित अध्यापक शिक्षण अभ्यासक्रम म्हणजे D.Ed. B.Ed.चा अभ्यासक्रम पाठ्यक्रम करायचा आहे. प्रचलित संबंधी विषयाची राज्य शासनाने विहित केलेली पहिली ते राज्य शासनाने विहित केलेली पहिली ते 12वीची पाठ्यपुस्तके आपल्याला इथे अभ्यासावी लागतील. तर अशा पद्धतीने आपण TET परीक्षेसंदर्भात बेसिक सर्व माहिती अभ्यासलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.